नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पैसे आता लवकरच जमा होणार आहेत, कारण यासाठी शासनाने निधी मंजूर केलेला आहे आणि या संदर्भातील शासन निर्णय देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. तर याविषयीची थोडक्यात अपडेट. त्याचबरोबर बऱ्याच जणांचा हा देखील प्रश्न आहे की या महिन्यामध्ये ऑगस्ट व सप्टेंबरचे असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये एकत्र जमा होणार आहेत का? कारण अशा प्रकारच्या बातम्या सध्या सोशल मीडियावरती येत आहेत. मग खरंच तीन हजार रुपये एकत्र येणार का, म्हणजेच तीन हजार रुपये जमा होणार का? तर या संदर्भात देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट्स सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा करण्यासाठी शासनाने जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे तो सर्वप्रथम जाणून घेऊयात आणि त्यानंतर ऑगस्ट व सप्टेंबरचे एकूण तीन हजार रुपये एकत्र जमा होणार का हे देखील जाणून घेऊयात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. तर लाडकी बहीण योजनेसाठी शासनाने तीन हजार नऊशे साठ कोटी इतका नियतव्यय मंजूर केलेला आहे आणि वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरित करण्याची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी लेखाशीर्ष क्रमांक या ठिकाणी मित्र हो देण्यात आलेला आहे. या लेखाशीर्षाखाली रुपये तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये जमा करण्यासाठी शासनाने तीनशे चौवेचाळीस पॉईंट चाळीस कोटी इतका निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. त्यामुळे पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये नक्की जमा होणार आहेत. आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की तीन हजार रुपये मिळणार आहेत का, म्हणजेच ऑगस्ट व सप्टेंबरचे एकत्र तीन हजार रुपये जमा होणार आहेत का? तर मित्र हो, शासन निर्णयामध्ये आपण पाहिलेलं आहे की लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा लाभ म्हणजेच ऑगस्ट महिन्याचे पैसे वितरित करण्यासाठी फक्त शासनाने मंजुरी दिलेली आहे. फक्त ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये वितरित करण्यासाठी शासनाने निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या, ऑगस्ट व सप्टेंबरचे असे दोन्ही एकत्र तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत.
तर फक्त ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपयेच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. या संदर्भातील शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर ही होती लाडकी बहीण योजनेमधील पात्र लाभार्थ्यांसाठी आनंदाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.